नमस्कार रुया अरे याच्यापेक्षा जास्त मोठा आवाज पाहिजे जोरदार थँक्यू सो मच तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येने इकडे आलात इतक्या शॉर्ट जोरदार टाळ्या रुयाच्या जा पोरांसाठी व्हायला पाहिजे जगात भारी पोर आहेत आणि आमच्यासाठी हा क्षण खूप खास आहे कारण पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग ब्रेनचा पहिला वेळा चित्रपट आहे आमची पहिली वेली निर्मिती आहे प्रसाद मी संजय मेमाणे मंजू आम्ही सगळे मिळून आणि आमचा पहिला वहिला लेखक जो आहे तो अजय आहे एकदा अजयसाठी जोरदार टाळा व्हायला पाहिजे आणि अजय रुईयाचा बोर्ग आहे आजपर्यंत रुहियाने अक्षरशः हजारो कलाकार तंत्रज्ञ आर्टिस्ट मराठी हिंदी वेगवेगळ्या जागतिक भाषेतल्या चित्रपटांना दिलेली आहेत हॉलिवूड असो बॉलिवूड असो रुईयाचा माणूस जगभर सगळीकडे आहे सगळ्या क्षेत्रात अग्रगण्य आहे त्यामुळे आमच्यासाठी खूप इमोशनल कनेक्ट होता की पहिला वहिला इव्हेंट पहिलं वहिलं काही असेट जो आम्ही लॉन्च करू तो रुईयात व्हायला पाहिजे आणि अजय म्हणलं की रुईयात केला नाही तर मी भूखडखळला बसणार म्हणून <laughs> त्यामुळे आम्ही रुईयाला आलो आम्हाला खूप भारी वाटतंय रुईयाला येणं होत राहतं आज काही फार वेळ घेणार नाही चित्रपटाबद्दल बोलायला वेळ आहे चित्रपट अठरा एप्रिलला येतोय चित्रपटाबद्दल कालांतराने बोलू आज आपण या गाण्याबद्दल बोलूया चिवतय चिवताय दार उघड हे गाणं इथून आता होळी येते त्यामुळे होळी पार्टीला वाजवा नाचा एन्जॉय करा हे नाचो गाणं आहे धमाल मजा मस्ती गाणं आहे आणि ह्याच्यात एक अमेझिंग शाणा कव्वा आहे आणि एक अत्यंत लाडकी चिवताई आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सगळं कळलंस मला इथं बोललं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन मनपूरक आभार अँड आय लव यू थँक यू